Dr. Mitra Charitable ट्रस्टच्या या वृद्धाश्रमामध्ये आणि या हॉस्पिटलमध्ये असे अनेक प्रसंग घडतात. या वृद्धांना घरात सांभाळणं खूप कठीण असतं. एकटा मुलगा, एकटी सून, म्हणजे मुलगा आणि सून कामाला जातात, मुलं शाळेला जातात आणि वृद्धांच्या घरामध्ये प्रचंड हाल होतात. ते स्वतःच्या वेळेवर गोळ्या घेऊ शकत नाही, त्यांना विस्मृती झालेली असते, त्यांच्या हातून अनेक गोष्टी घडत असतात आणि मग मुलगा त्यांच्यावरती ओरडतो, सून त्यांच्यावरती ओरडते, त्यांना कळत नाही की नेमकं आता काय करायचं आणि घरामध्ये मग भांडणांना सुरुवात होते आणि मग त्या आईचे हाल होतात किंवा त्या बाबांचे हाल होतात आणि मग अशा बाबांना कुठेतरी वृद्धाश्रमामध्ये एकदाच नेऊन टाकतो असं त्यांना होतं. परंतु मित्रांनो, सगळं कळतं, परिस्थिती प्रचंड भयानक आहे, न्यूक्लिअर फॅमिली आहे. या न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आपल्याला काही करता येत नाही, आपल्या वडिलांची सेवा व्यवस्थित करता येत नाही, आपल्या आईची सेवा व्यवस्थित करता येत नाही. आपण जी घरी आणलेली असते, आपली जी पत्नी असते, ती खरोखरच तिच्या आई वडिलांप्रमाणे आपल्या आई वडिलांची काळजी घेईल की नाही ही सुद्धा शंका असते. आणि ज्यावेळी आपल्या आई आणि बाबा लकवाग्रस्त होतात, विस्मृतीमध्ये जातात, त्यावेळी ते चालता बोलता कधी अचानक लघवी करतात किंवा संडास करतात, प्रचंड त्रास होतो मित्रांनो, खरंच त्रास होतो. आणि हा त्रास काढताना मुलाला किंवा सुनेला त्यांनाही त्रास झेलावा लागतो. पण हे कोण करणार आणि हे कर्तव्य कोणाचं आहे? म्हणजे वृद्धावस्था ही एखाद्या लहान बाळासारखी असते. ज्यावेळी तुम्ही लहान बाळ असता ना, त्यावेळी तुम्ही शिशु करत असताना वयाच्या अगदी 4 ते 5 वर्षापर्यंत तुम्हाला खाणं पिणं, तुमचं हगणं मुतणं सगळं तुमच्या आई बाबा काढत. मग मी म्हणतो का नाही काढत तुम्ही? त्या आई बाबांचे काही 4-5 वर्षच राहिलेले असतात, त्यांना तुम्ही लहान लेकरासारखं का नाही सांभाळत मित्रांनो? सांभाळा ना, किती हाल करतात त्यांचे. ते तुमच्याकडे राहूनच सुखाचं जीवन जगू शकतात, ते कुठल्याही वृद्धाश्रमांमध्ये राहून सुखी नाही राहू शकत. त्यांचा आत्मा तडफडतो मित्रांनो, त्यांचा जीव कुठेच राहत नाही. तुम्ही आसपास असणार तर त्यांना खूप बरं वाटतं. आपला लेक, आपली सून, आपली नातवंड, आपलं घर, यामध्ये त्यांनी एवढे वर्ष आपला जीव ओतलेला असतो आणि तो जीव एकाएकी जर तुम्ही त्यांना बाहेर काढून टाकत असाल, बाहेर काढून टाकत असाल या शब्दाचा अर्थ बाहेर फेकणं नव्हे, तर या सगळ्या जीवनातून त्यांना वेगळं करणं म्हणजे केवढं मोठं त्यांच्यावरती संकट असतं. गेले 20 वर्ष मी वृद्धाश्रम चालवतो आणि ह्या वृद्धांची दुःख मी जवळून बघतो. माझे आई वडील लहानपणीच वारले आणि मला सेवा करायला मिळाली नाही आणि मग माझ्याकडे डॉक्टर की आहे, मग तिचा कुठेतरी उपयोग ह्या गोरगरीब लोकांना व्हावा, कारण मला माझ्या आई बाबांची सेवा करायला नाही मिळाली. म्हणून जी मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळू शकत नाहीत अशा आई बाबांना मी सांभाळतो. काही जण श्रीमंत आहेत, काही जण पेन्शनर आहेत, काहींना मुलंच नाही आहेत, काहींची मुलं फॉरेनला राहतात. असे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत मित्रांनो वृद्धांचे. आणि हे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे, कोण सॉल्व्ह करणार? केवढं मोठं जग आहे माहितीये का मित्रांनो. रोज फोन येतात मला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. आई बाबांची प्रॉपर्टी स्वतः हडप करतात मुलं आणि त्या आई बाबांना घरातून हकलून लावतात. केवढं मोठं पाप आहे. तुम्हाला पापाची भीती नाही का वाटत मित्रांनो? देव म्हणता ना तुम्ही, देव तुम्हाला शिक्षा देईल अशी भीती नाही वाटत? कोणाला तरी घाबरायला पाहिजे ना. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपलं शिशु काढलं, आपल्याला हात धरून शाळेत नेलं, आपलं शिक्षण झाल्यानंतर आपल्याला नोकरीसाठी आपण जे काही जमा केलेलं असतं त्यांचं, ते तुम्हाला सगळं देतात स्वतःचं घर तुमच्या नावाने करून देतात, कर्ज काढून तुमचं लग्न करून देतात आणि ज्यावेळी त्यांची पडती वेळ येते त्यावेळी तुम्ही त्यांना घरातून हाकलून लावता किंवा त्यांना घरातून बाहेर काढता. काही मुलं मी बघितलीत मित्रांनो, आपल्या आईबाबांचा छळ नको व्हायला म्हणून ते लग्नच करत नाही आणि आईबाबांची शेवटपर्यंत सेवा करतात आणि या सेवेच्या माध्यमातून खरंच मोठं कुशल कर्म, मोठं काम ते करत असतात. काही जण आहे त्या परिस्थितीमध्ये चिडचिड करतात, भांडत राहतात, हंगामा करतात आणि संपूर्ण आयुष्य म्हणजे संसार, मुलाचा संसार आणि स्वतःचा संसार ह्याच्यामध्ये तीव्र असे भांडणं होतात आणि त्याचा परिपाक काय होतो मित्रांनो, जीवन दुःखदायी असंच ते सुरू राहतं आणि त्याला एंड असतो. आणि हे जे अनुभव मी या ठिकाणी घेतो ना ते प्रचंड भयंकर आहे. मला माझे काही मित्र सपोर्ट करतात. काही लोकांकडे खरंच सर पैसे नसतात, काही लोकांकडे जी काही पेन्शन असते 2-3 हजाराची घेऊन येतात, या बाबांनो राहा तुम्ही. काही श्रीमंत आहेत ते उगीच कन्सेशन मागतात. जे खरंच गरीब आहेत त्यांची सेवा करू द्या मित्रांनो. आणि जे खरोखरच तुम्ही श्रीमंत आहात तर जी काय आमची फी आहे ती द्या. आम्हाला कोणतंही गव्हर्नमेंटचं अनुदान नाहीये आणि आम्हाला कोणी देणगी देत नाहीये. आमच्या चॅरिटेबल ट्रस्टला देणगीदारी नाही आणि अनुदानही नाहीये आणि आम्ही कुठे जाणार मागायला, आमच्याकडे तेवढा वेळ नाहीये, कारण आम्ही सेवेमध्ये एवढे गुंतलेलो आहोत आणि आम्ही जे कार्य करतो ते काही काही मिळेल या आशेने नाही, तर आमच्या या गोर गरीब बापड्यांच्या चेहऱ्यावर हास्य यावं, त्याने आनंदित जगावं या भावनेतून आम्ही करतो. ही जी भावना आमची आहे ती प्युअर आहे, याच्यामध्ये खोटारडेपणा काही नाही. मन मोकळं करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट द्या आणि हो, Dr. Mitra Channel subscribe करा, कारण त्याच्यामुळे YouTube चॅनलकडून काही पैसे आम्हाला मिळू शकतात.